नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण आडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदीकडून यांच्याकडून पुरस्काराची घोषणा. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण आडवाणी यांना देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार म्हणजे भारतरत्न जाहीर करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या एक्स खात्यावरून ही माहिती दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्स पोस्टवरून पोस्टवरून लिहिलं की, मला हे सांगताना अत्यंत अत्यंत आनंद होत आहे की लालकृष्ण आडवाणी यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. मी त्यांच्याशी संवाद साधला असून पुरस्काराने सन्मानित झाल्याबद्दल त्यांनी अभिनंदन केले आहे. आमच्या काळातील सर्वात प्रतिष्ठित नेत्यापैकी एक असलेले आडवाणी यांचं भारताच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान आहे. संघटनेच्या तळापासून त्यांनी कामाला सुरुवात केली आणि उपपंतप्रधान पदापर्यंत मजल मारत देशाची सेवा करण्याचे काम केले. केंद्रीय गृहमंत्री आणि माहिती व प्रसारण मंत्री म्हणूनही काम करत असताना त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. त्यांनी संसदेत उपस्थित केलेले मुद्दे, त्यांची भाषणे आमच्यासाठी दिशादर्शक आणि समृद्ध असे अनुभव देणारे ठरले आहे. गेल्या काही वर्षापासून लालकृष्ण आडवाणी सक्रिय राजकारणातून अलिप्त राहिलेले आहे. जानेवारी महिन्यात राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. राम मंदिराच्या उभारणीसाठी लालकृष्ण आडवाणी यांच्या उमेदीच्या काळात प्रचंड मोठी चळवळ उभारली. बाबरी मस्जिदीच्या विवादित जागेवर राम मंदिर व्हावं म्हणून त्यांनीच पुढाकार घेतला होता. त्यामुळे प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आडवाणी पुन्हा एकदा चर्चेत आले होते. सुरुवातीला त्यांच्या प्रकृती अस्वस्थता असल्यामुळे त्यांना निमंत्रण नाकारण्यात आलं होतं. यावरून प्रचंड गदारोळ झाला. अखेर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी कृष्ण गोपाल रामलाल आणि विहिपचे आलोक कुमार यांनी लालकृष्ण आडवाणी यांच्या घरी जाऊन प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आमंत्रित केले होते. परंतु प्राणप्रतिष्ठा दिनी अयोध्येत तापमान घसरलं होतं, थंडी वाढली होती, त्यामुळे लालकृष्ण आडवाणी यांनी तिथे जाणं टाळलं. दोन हजार पंधरामध्ये आडवाणी यांना देशाचा दुसरा सर्वोच्च नागरी सन्मान म्हणजे पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्याच वर्षी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना भारतरत्न प्रदान करण्यात आला होता. तत्कालीन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी स्वतः त्यांच्या घरी भेट दिली होती आणि त्यांना हा सन्मान दिला होता. त्यावेळी वाजपेयी नव्वद वर्षाचे होते आणि ते आजारी होते. त्यामुळे मुखर्जी यांनी सर्व प्रोटोकॉल मोडून माजी पंतप्रधानांना त्यांच्या कृष्ण मेनन मार्गावरील निवासस्थानी हा पुरस्कार प्रदान केला होता. प्रखर देशभक्त अशा ज्येष्ठ नेते अडवाणी यांनी आपले अखंड आयुष्य राजकारण आणि समाजकारण यासाठी समर्पित केले आहेत. अयोध्येत प्रभू श्रीरामाचे मंदिर व्हावे हे त्यांचे स्वप्न देखील साकार झाले आहे. या मंदिरासाठी त्यांनी केलेले प्रयत्न, रथयात्रेचे नेतृत्व या गोष्टी त्यांच्या प्रभ प्रभावी नेतृत्व शैलीचे उदाहरण आहे. देशाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टी असणारे आणि सर्वसमावेशक असे नेतृत्व आमच्यासाठी प्रेरणादायी, आदरणीय आहे.
उत्तम संसदपटू आणि प्रखर विचाराचे नेतृत्व अशी त्यांची ओळख आहे. त्यांना देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जाहीर होणे ही अत्यंत आनंदाची बाब आहे. त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो हे अभिष्ट चिंतन करून मुख्यमंत्र्यांनी ज्येष्ठ नेते अडवाणी यांचे भारतरत्न पुरस्कारासाठी अभिनंदन केले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये कळवा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि यापुढे अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.